मी आज अलिबाग समुद्र किनाऱ्यावर आहे. या ठिकाणी आपण बघतोय की विविध प्रकारच्या ज्या या नौका आहेत त्या नौकेमध्ये संपूर्ण बोटींचे मालक असतील किंवा इतर कर्मचारी असतील, त्या बोटींमध्ये आता समुद्रात जाण्याची जी तयारी असते त्या तयारीला लागलेल्या आहेत. कोणकोणत्या प्रकारच्या बोटींची जी काही व्यवस्था असते किंवा त्यामधले साधनसामुग्री आहे ती त्यामध्ये ठेवण्यामध्ये आता व्यस्त आहेत. लवकरच नारळी पौर्णिमेच्या सणानंतर आता ह्या ज्या समुद्रामध्ये बोटी आहेत त्या बोटी खोल समुद्रामध्ये जातील आणि ताजी मासळी जी आहे ती कोकणातील खवय्यांना किंवा परदेशात देखील ती मासळी त्या ठिकाणी निर्यात होणार आहे. त्या प त्यापूर्वीच आता नारळी पौर्णिमेच्या सणाची उत्स उत्सवाची लगबग जी आहे ती संपूर्णतः कोळीवाड्यांमध्ये आता पाहायला मिळत आहे.
नारळी पौर्णिमा हा कोळी बांधवांच्या संस्कृतीतील महत्त्वाचा सण आहे. या सणाला नारळाला विशेष मान असतो. समुद्राला नारळ अर्पण करण्याची परंपरा पूर्वापार चालत आली आहे.
पूर्वी पूर्वींच्या काळामध्ये अक्षरशः सोन्याचा नारळ, भले तो लहान असेल पण तो व्हायला जायचा आणि अर्पण करायचा सागराला. परंतु आता मोठ्या स्वरूपात सोनेरी नारळ हा बनवला जातो आणि मिरवणूक काढली जाते आणि मग थाटामाटात समुद्रावर सर्वजण एकत्र जमतात आणि ते नारळ सागराला अर्पण करतात.
कोळी बांधवांचा उदरनिर्वाह पूर्णपणे समुद्रावर अवलंबून असतो. निसर्गपूजक संस्कृतीशी नाळ जोडलेल्या या उत्सवात ज्या समुद्रामुळे आपलं जीवन समृद्ध होतं त्याची मनोभावे पूजा केली जाते. त्याला शांत राहावा, नौका वा कोळी बांधवा सुरक्षित राहावेत म्हणून प्रार्थना केली जाते.
हा नारळाचा मान आम्ही भगत बाबा, गावकीचे बाबा म्हणून भगत बाबा असे आहेत, त्यांच्या हातात आम्ही नारळ देतो आणि आम्ही हा नारळ अगदी मिरवणूक म्हणजे मिरवणूक पद्धतीने मिरवणूक काढतो आम्ही पूर्ण. आणि सगळं साज करून आमच्या कोळीवाड्यातल्या सगळ्या लहान थोर मंडळी पूर्ण साज करते, नटून थटून आपल्या पालखी ह्याच्या नारळाबरोबर जातात. नारळाबरोबर नारळ आमचा मिरवणूक ना वाजत गाजत आमचा बीचवर नारळ जातो. बीचवर गेल्यानंतर आम्ही तिथे एकत्र हे करून पहिला गावकीचा नारळ समुद्रावर ठेवतो. खाली समुद्रावर ठेवल्यानंतर प्रत्येक जो नारळ नेतो ना हातामध्ये, तो नारळ आम्ही त्या नारळाबरोबर ठेवतो. नारळाबरोबर ठेवल्यानंतर आम्ही त्याचा आम्ही नैवेद्य केलेला असतो, ओळ्या नारळाच्या करंजा त्या पण घेऊन जातो. नंतर कोणी जेवणाचा ताट भरून समुद्राला अर्पण करतो. नंतर ते आम्ही आल्यानंतर तिथे गेल्यानंतर आम्ही त्यांचं स्वाध्याय मंडळी हौशीने त्यांचा सगळं नामस्मरण करतात. आरती झाल्यानंतर प्रत्येक आम्ही तो गावकीला भगत बाबाला नारळ उठवायला सांगतो. मग ते नारळ घेतात आणि त्या समुद्रात अर्पण करायसाठी जातात. नंतर ते सगळे गावकीचे नारळ, त्यांचं गावकीचं नारळ अर्पण झाल्यानंतर मग आम्ही एक एक नारळ उचलतो आणि आम्ही दर्याला अर्पण करतो. आणि दर्या दर्या नारायणाला एकच विनंती करतो की आमचा हा दर्यासागर शांत होऊ दे आणि आम्हाला सगळ्यांना असाच सुखाने ठेव आणि नंतर आमच्या बोटी जेव्हा जातील त्यांना पोटाच्या पोटभर दे आणि आम्हाला सुखी ठेव. हे न न- दर्यासागराला आम्ही विनंती करतो, त्याला नामस्मरण करतो आणि आमचा नारळ अर्पण करतो.
नारळी पौर्णिमेपूर्वी बोटींची रंगरंगोटी केली जाते. फुलांनी बोटी सजवल्या जातात. सोन्या चांदीचे दागिने परिधान करून कोळी बांधव मोठ्या उत्साहात एकत्र येतात. नारळ फोडून बोटींची देखील पूजा केली जाते.
हार वगैरे लावून नारळ फोडतो तिकडे बोटीजवळ. बोटीजवळ पण आम्ही असं सर्व हे करतो आणि मग फोटो वगैरे बोटीत काढतो नारळी पौर्णिमेच्या आणि मग आम्ही तो सण उत्सव साजरा करतो.
माशांचा प्रजनन काळ तसेच उधाणलेल्या दर्यामुळं पावसाळ्यात मासेमारी बंद असते. नारळी पौर्णिमा साजरी झाली की कोळी बांधवांची गलबते मासेमारीसाठी समुद्रात उतरतात.
तिथे आम्ही जाऊन तिथे नारळ पाण्यात सोडतो आणि देवाला ती विनंती करतो का यापुढे आम्हाला भरपूर मच्छी मिळू दे, समुद्रात तिची शांतता होऊ दे, म्हणून ते आम्ही नारळ समुद्रात सोडतो आणि तिथून शांत समुद्र शांत होतो आणि मग आमच्या बोटी पूजा आरती करून समुद्रात जातात आणि मग उतरतात, तेव्हापासून सुरू होते.
ज्या समुद्रावर आपला उदरनिर्वाह चालतो त्या समुद्राचं उत्तरदायित्व म्हणून मनोभावे पूजा करण्याचा नारळी पौर्णिमेचा हा सण आहे. या निसर्गपूजक सणामुळं मानवी जीवनाची निसर्गासोबतची नाळ आजपर्यंत घट्ट आहे.
महिला भगिनी असतील, तरुण असतील, आबालवृद्ध असतील, सर्वांमध्येच आता उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. नटून थटून सोने दाग दागिने परिधान करून वाजत गाजत मिरवणूक काढून समुद्रावर येतात आणि सर्व लोक या ठिकाणी पूजा अर्चा करून पुन्हा एकदा आपल्या व्यवसायाला जोमानं सुरुवात करतात. तोच हा नारळी पौर्णिमेचा सण कोकणामध्ये उत्साहात साजरा होताना आता पाहायला मिळतोय. मॅक्स Maharashtra साठी धम्मशील सावंत, रायगड, कोकण.